नमस्कार, आज 5 जुलै 2025 आहे. आपण अंदाज दिला होता की छत्रपती संभाजीनगरला 5 तारखेपासून तर 8 तारखेपर्यंत मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तर बघा, आज छत्रपती संभाजीनगरच्या घाटमाथ्यांवरती मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. कारण की सध्याच्या कंडिशनला पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाला पाऊस ॲक्टिव्ह झालेला आहे, तर उत्तर महाराष्ट्रालाही पाऊस ॲक्टिव्ह झालेला आहे. मध्य प्रदेश इकडेही पाऊस ॲक्टिव्ह आहे. तर छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड, सोयगावला थोडा जोरदार स्वरूपाचा असेल, तर सिल्लोड मध्यम, फुलंब्री मध्यम, जालनाही मध्यम स्वरूपाचा उत्तरेचा भाग आणि छत्रपती संभाजीनगरला लागूनही मध्यम स्वरूपाचा आणि इकडे कन्नडचाही पिशोर पळशी इकडच्या भागांनाही मध्यम स्वरूपाचा. तर खुलताबाद इकडेही मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. छत्रपती संभाजीनगर प्रॉपर मध्यम, काही ठिकाणी हलका. पैठणलाही मध्यम, काही ठिकाणी हलका. तर वैजापूरलाही हलका, काही ठिकाणी मध्यम. गंगापूरही हलका, काही ठिकाणी मध्यम. बघा, पावसाचा जोर आज हा घाटमाथ्यांवरती जास्त असेल, तर घाटमाथ्यांखाली इकडे वैजापूर, गंगापूर तालुक्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर म्हणजे दररोजपेक्षा थोडासा पावसाचा जोर जास्त असेल, कारण की पूर्व विदर्भातून येणारा पाऊस हा घाटमाथ्यांवरती थांबेल आणि अरबी समुद्रातून येणारे येणारे जे स्ट्रेटस ढग आहे आणि स्ट्रेटोक्युम्युलस या ढगांची निर्मिती सध्याच्या कंडिशनलाही आहे सकाळच्या सत्रात. आता हे ढग जसे अरबी समुद्रातून येतील तसे समजा घाटमाथ्यांच्या अलीकडेच जमा होतील आणि जे घाटमाथ्यांवरती समजा विदर्भातून आलेला पाऊस हा घाटमाथ्यांवर थांबेल आणि या ढगांचा जमाव हा डोंगर भागाच्या अलीकडे होईल आणि डोंगर भागांना लागून तिकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तर जिथे या स्टेटस आणि स्ट्रेटोक्युमुलस ढगांची जमाव जास्त होईल तिथे मध्यम स्वरूपाचा, तर बाकीच्या उर्वरित वैजापूर, गंगापूर, पैठणचा काही भाग, खुलताबादचाही इकडचा समजा गंगापूरला लागून भाग आणि कन्नडचाही वैजापूर ला लागून भाग जो आहे या भागांना हलका, काही ठिकाणी मध्यम, जिथे ढगांचा जमाव जास्त होईल तिथे मध्यम आजच्या तारखेला. तर 6 तारखेला या जवळपास सर्व तालुक्यांना, छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. गंगापूर, वैजापूर 5लाही आणि 6लाही हलक्या स्वरूपाचा, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. तर 7 तारखेला छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर, गंगापूर, पैठण, सिल्लोड, सोयगाव, खुलताबाद, फुलंब्री या सर्व भागांना प्रॉपर छत्रपती संभाजीनगर, जालना झाला, अकोला, अमरावती, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ जवळपास संपूर्ण, उत्तर महाराष्ट्रही जवळपास संपूर्ण, कोकण किनारपट्टीही संपूर्ण, सह्याद्री पर्वतरांगाही संपूर्ण या भागांना मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तर मराठवाड्याचा जो दक्षिणी भाग आहे, सोलापूर, धाराशिव इकडच्या ज्या भागांना कर्नाटकला लागून जो भाग आहे या भागांना मात्र थोडीशी पावसाची कमतरता यामध्ये असणार आहे. तिकडे मात्र हलक्या स्वरूपाचा, काही ठिकाणीच मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. म्हणजे मराठवाड्याचा जालना आणि छत्रपती संभाजीनगर सोडता बीडचा उत्तर भागालाही मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. अहिल्यानगर जे आहे अहिल्यानगरलाही मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. मात्र अहिल्यानगरच्या खालचा जो भाग आहे तिकडे हलक्या काही ठिकाणीच मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. त्या भागांना मात्र पावसाची थोडीशी कमतरता जाणवणार आहे. गेल्या 15 दिवसापासूनही तिकडे पावसाची कमतरता ऑलरेडी आहे. त्यामुळे सध्या जो पाऊस चालू आहे हा 7 तारखेपर्यंत जवळपास छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना येणार आहे. तोपर्यंत हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. 7 तारखेला मात्र जोरदार मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. याची शेतकऱ्यांनी नोंद घ्या. धन्यवाद.